बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हॅलो, आवाज येतो ना?
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
आवाज येतो ना?
हो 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 हो.
समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, या गुरुवारी माहिती ना का, गुरुवारी पूजा करायची होती सकाळी लवकर उठून ब्रह्मपूजा.
हो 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 हो.
गेल्या गुरुवारी पौर्णिमा होती ना.
बरोबर बरोबर.
हा, त्या दिवशी ब्रह्मपूजा करायला मी तीन वाजता उठलेली, स्वामींचं वगैरे सगळं केलं आणि हा तीन वाजता उठून तुळशीचं वगैरे सगळं तुळशी पसलं वगैरे सारून काढलं, पुसून काढलं, दरवाजा वगैरे पुसून दरवाजामध्ये हळदीचं लेपन दिलं, हळदी कुंकू वगैरे वाहिलं, फुलं वाहिली.
अरे वा. हा. अ- अरे वा. हा हा. वा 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 वा.
तीन वाजता सकाळी तीन साडेतीन चार वाजेपर्यंत सगळी साफसफाईच करत होते देवापसली.
हा हा हा. बापरे. अरे वा.
आणि म्हणलं रोज मला अकरा माळी माळ जपता येत नाही ना, तर मी म्हणलं चला या- आज छान दिवस आहे तर महाकालीचं पण माळ जपूया आणि स्वामींची पण अकरा माळ जपूया म्हणलं.
हा हा हा.
असा विचार केला. सगळी पूजा बिजा झाली आणि बसले माळ जपायला.
हा
माळ जपायला बसले आणि मिस्टर आणि मुलगा झोपलेला होता हॉलमध्ये. माझे किचनमध्ये देव आहेत ना, तर मी किचन किचनमध्ये आसन घालून बसले माळ जपायला.
हा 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 हा. हा हा.
आणि माळ जपताना काहीतरी सातव्या माळी सातवी हे चालू होती माझी माळ जपायचं.
हा हा हा.
आणि माझ्यासमोर भला मोठं घूस येऊन बसली हो.
अरे बापरे.
माझ्या घरात कधीच उंदीर नाही, घूस नाही, कधीच नाही ताई.
हा हा.
आणि माझ्यासमोर एवढी मोठी घूस आली आणि मी माळ जपते, मी कशी उठू, मी कशी कोणाला काय आवाज देऊ.
हा हा.
स्वामींना म्हणलं, स्वामी मला खूप भीती वाटते, मी काय करू, माझ्यासमोर असं असं येऊन बसलंय आणि मी हालचाल पण करू शकत नाही ना कोणाला आवाज देऊ शकत, मी काय करू.
हा हा. हा.
म्हणून मी डोळे मिटले. डोळे मिटले तर गायब झालं माझ्यासमोरनं.
अय्या.
बघा.
आणि गायब झालं तर मग मी पूर्ण माळ केली, माळ केली आणि नंतर मी घंटी वाजवत बाहेर निघाले ना, तर माझ्या पाठोपाठ तो परत निघाला
अगो बाई! <chuckles> हां.
घरातनं. आणि जसं मोठा माणूस माझ्या इथं कसं सहसा कोण पटकन येत नाही, कारण की माझी ना दुसऱ्या माळ्यावर राहते आणि लोखंडाच्या शिड्या आहे, शिडी आहे माझी, त्याच्यावर कुणी पटकन चढू शकत नाही, एवढं म्हणजे त्रास होतो चढायला.
हां, हां. हां, हां.
ते आता आम्हाला सवय झाली आहे ना चढायची.
अरे बापरे! हां, हां. हां, हां, हां.
तर ती घूस एकदम मोठ्या माणसासारखी माझ्या समोर उतरून खाली उतरली,
बापरे!
एक एकदम आरामात. जशी मी घंटी वाजवत गेली ना तशी माझ्या संगतीच बाहेर आली ती.
<chuckles> बघा.
आणि मी बघते माझ्या समोर उतरून बाहेर गेली ती आणि समोर गेली, खालच्या पायरीवर गेली आणि गायब झाली.
हो, हो. बापरे!
आणि म्हणजे मला एकदम म्हणजे असं मला का त्या दिवशी मी एवढी घाबरले. मग मी काय केलं, मी दुसऱ्या दिवशी त्या परत त्या ताईंना फोन केला, म्हटलं ताई असं असं घडलं हो माझ्या संगती. तर म्हणे अहो काय नाही, ते स्वामी तुम्हाला दुसऱ्या रूपात भेटायला आलेले.
हां, हां, हां. हो, बरोबर आहे.
हां, तर तो मी पाया पडायचे होते, म्हणलं माझी हवा टाईट झाली होती, मी कशी पाया पडणार म्हणलं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> त्यांना दुसरं रूप भेटलं नाही का स्वामींना, म्हणलं स्वामी घुशीच्याच रूपामध्ये यायचं का?
खरं आहे. <giggles>
<laughs>
<laughs> बरोबर आहे. कोणाला फुलपाखराचं दाखवतात, कोणाला कसलं.
असं. हां.
बरोबर आहे.
हां, तेच ना. आणि अक्षरशः ना ताई तुम्हाला सांगू, माझ्या समोर असे बसले होते ना, दोन पायावरती बसले, दोन पाय वरती, हां, दोन दोन हात असे वरती, दोन पायावर बसले आणि मोठे मोठे वटाण्यागत डोळे, काळे काळे, आणि माझ्याकडे बघतायत, टका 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 बघतायत.
हं, हं, हं. हो. बापरे! ओ! <chuckles>
आणि मला तर घाम, मी ना अशी थरथर थरथर कापते माळ जपताना, एक एक शब्द आहे ना माळ.
<chuckles> हां, हां. बरोबर आहे. एक आणि एवढ्या सकाळी सकाळी अशी भीतीच वाटणार ना ताई.
<laughs> हो, आणि माझ्या घरात नाही कधीच घुसबीस येत नाही हो, आणि उंदीर पण नाही, आणि तर चिचुंद्री येते बघा माझ्या घरी.
<chuckles> बापरे! ताई किती छान अनुभव.
आणि माझ्या घरात मांजर असते सतत, ती मांजर काय केली नाही, मांजर सुद्धा त्याच्यात बसली होती.
अरे बापरे! आणि तुम्ही कुठून बोलताय ताई?
म्हणजे ते मांजरीला
हां.
त्या मांजरीला ते अजिबात तिने आवाज नाही केला.
<laughs>
माझ्यामध्ये घंटी ती वाजते तरी नाही.
हो. किती सुंदर. मग तुम तुम्ही केलं मग त्या दिवशी सगळं केलं सकाळी?
हा ना. हो हो, सगळं केलं मी त्या दिवशी. माझी ना साडेपाच आहे ना ताई आरती झाली स्वामींची.
बापरे!
म्हणजे साडेपाच मी काय माहिती त्या दिवशी मी तीनला उठते काय सगळं करते, आणि एवढं प्रसन्न वातावरण होतं ना त्या दिवशी, खूप छान घरामध्ये.
अरे वाह! हां. खरंच, खरंच, खरंच. आणि तुम्ही कुठून बोलताय वंदना ताई?
<laughs> मी इकडं लो याच्यावरनं बोलते, ठाण्यावरनं ताई.
हां, हां, हां.
मी कामाला इथं करी रोडला आहे, दादरच्या पुढं तिथं.
हां, हां, माहिती आहे मला. हो.
हां, कामावरनं मी बोलते तुमचे.
खूप छान ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
हां, आणि हो, अजून एक सांगू, टाईम आहे?
हो, सांगा, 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 सांगा.
मी त्यांना पण सांगितलं, तुम्हाला पण सांगते अजून एक.
हां, हां, सांगा.
माझ्या मुली मा माझे तुम्हाला मी बोलले होते माझे मिस्टर व्यसन वगैरे खूप करतात म्हणून, तर मी दादांकडनं सेवा घेतली होती, पण ते कसं ते वेळ करतात, पण ते नाही करणार ती सेवा.
हो, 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 हो. हां.
मी दादांना परत फोन केला होता आणि ताई दादा केंद्र दादाकडनं.
अ, कोणत्या दादांकडनं घेतलेली सेवा? कोणत्या दादांकडनं? अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, पण दादांना मी फोन केला ना ताई, खूप रागामध्ये बोलले हो माझ्यासोबत.
केंद्रे दादा?
हो, तर मी काय फोन करत होते, ते काय फोन उचलत नव्हते.
हे बघा.
मग शेवटी मी परत एकदा फोन केला, म्हणजे एकदा उचलला त्यांनी साडेतीनच्या टायमाला, तर मला बोलले हा वेळ फोन करायचा आहे का, असं तसं बोलले.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर म्हणलं दादा मी तो
नाही बोलू द्यायचं, काही बिघडत नाही. स्वामी पण तसेच होते ताई.
हां, तुम्ही म्हणलं मी दादा ना दोन दिवसापासून फोन करते पण काय फोन उचलत नाही आणि मला खूप गरज होती म्हणून मी तुम्हाला फोन करत होते.
स्वामी. हां.
मला नंबर दिला होता सुनीता ताईंनी, म्हणून मी तुम्हाला फोन करत होते दादा.
हां. हां.
म्हणलं माझ्याकडनं काय चुकी झाली असेल तर मला माफ करा म्हणलं, आणि माझे मिस्टरमुळं मी तुम्हाला फोन केला म्हणलं.
हां, हां, हां.
तर दादांनी ना त्यांना ना सेवा दिली होती का अकरा वेळी ते तारक मंत्र बोलायचं आणि आणि परत ते काय ते रुद्राक्ष काहीतरी ते म्हणतात ना, हां, गोरष्टक ते बोलायचे अकरा वेळी, दिवसातनं तीनदा अकरा अकरा वेळी.
हं. हं. हां, हां. घोरष्टक धोरण? अच्छा, अच्छा. हां.
आणि परत सांगितले होते पिंडीवरती सकाळचं जाऊन अभिषेक करायचा आणि स्वामी याचं पिंडीचं म्हणजे शिव ओम नमः शिवायचं पूर्ण ते एक हे असतं ते बोलायचं असं सांगितलं होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां.
हां, तर ते ते करणार नाही हे सगळ्या गोष्टी.
हां, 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 हां.
आणि मेन म्हणजे मला मी म्हणलं मी करू शकते का, हो बोलले दादा, पण मी करायचं म्हणलं तरी ताई तेवढा माझ्याकडे पण टाइम नाही हो ताई.
हां, हां.
मी स्वामींची ना माळ जपायला मला एकदाच भेटते सकाळी. मला ना मी नऊ घरातनं ना साडेसातला निघते, कामावरती नऊला पोहोचते ताई.
हं.
मी करी रोडला कामाला आहे ना दादरच्या.
बापरे, बापरे! हां, हां, हां.
हां, एक तासाचा प्रवास आहे, दिवसभर मी इथं असते. इथून मी परत संध्याकाळी मी साडेसातला निघते ना ताई, घरी नऊला पोहोचते.
आई गं! बापरे, बापरे! पण ना जशी जमेल तशी करत राहा ताई.
हां, तर मला
अ, ट्रेनमध्ये जी जमेल तशी करा.
हां, मी काय केलं माहिती आहे का ताई? हां, मी काय केलं, एक ना पिंड आणली ताई शिव शिवची, हां आपलं, आणि पिंड आणली आणि तुळशीमध्ये ठेवली.
हां. हां.
ते कसं रोज पाणी घालतात ना तुळशीला, तर म्हणलं त्यांच्या हाताने त्यांचा अभिषेक होईल.
हो, हो. हां, हां, हां,
हा, तर डोकं चालवलं म्हणलं तर ते रोज तुळशीला पाणी घालतातच ना.
बरोबर बरोबर.
हा, तर त्यांच्या हाताने त्यांच्यावरती पाणी पडलं जाईल, काहीतरी त्यांना भेटन, त्याच्यामुळं पण होईल होईल बोलले.
हां, मग?
आणि असं नाही का हा
चालतं ताई. आपली साधी भोळी पूजाच जास्त प पोचते पटकन.
हा ताई, मी खरंच साधी भोळीच पूजा करते ताई, आणि माझी खरंच ताई स्वामीचरणी माझी पूजा पोचती पण आहे.
हां.
कारण की आहे ना, मला ना इतके अनुभव दिलेत ना स्वामींनी, इतके अनुभव दिलेत ना, मी तुम्हाला केवढे हे पाठवले, दिव्यांचे पाठवले, बघितले तुम्ही?
पोचणारच, पोचणारच. हो, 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 हो. पाहिले, पाहिले.
मला आहे ना सुरुवातीला डमरूचा आकार आणि एक आपलं चाफ्याच्या फुलाचा आकार, एक जास्वंदीच्या फुलाचा आकार, असे तीन आकार एका पंक्तीमध्ये दिसले.
हो, हो. खरंय, खरंय.
बघितलं असाल तुम्ही.
पाहिलं. हो, हो.
दुसऱ्या ह्याच्यामध्ये नुसतं जास्वंदी, तिसऱ्या ह्याच्यामध्ये पिंड.
हो.
म्हणजे मला रोज काही ना काही दिव्यामध्ये मला दिसतं.
बरं.
आणि माझ्याने स्वामींचरणी मी जास्ती एवढी सेवा होत नाही, तरी सुद्धा मी चोवीस तास स्वामींचं नामस्मरण करत असते, कारण की तेवढा टाइम नसतो ना
हां.
आणि माझ्या पोटात बघ भरलेलं ना,
ताई माझ्याकडं.
हं.
खूप भरलेलं ना.
मी शेअर करते हां ताई.
हां हां ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.